नमस्कार. काही लोक असे असतात जे स्वतः रडत नाहीत, पण इतरांच्या अश्रूंना पुसत राहतात. काही लोक असे असतात जे स्वतः तुटलेले असतात, पण जगासमोर मात्र नेहमी मजबूत उभे असतात. हीच आहे मेष राशी. आज आपण बोलणार आहोत मेष राशीचं दुःख, होणारा त्रास, नात्यांमधले संघर्ष, ग्रहदोष, उपाय आणि शेवटी येणारा तो सुवर्णकाळ जो सगळं सहन केल्यानंतरच मिळतो. हा video शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कदाचित हे शब्द तुमच्यासाठीच असतील. मेष राशीची ऊर्जा, अग्नीचा स्वभाव. मेष ही अग्नितत्वाची रास आहे. त्यांचा स्वामी आहे मंगळ, शक्ती, धाडस, लढाऊ वृत्ती आणि स्वाभिमानाचं प्रतीक. मेष राशीचे लोक स्पष्ट बोलणारे, पटकन निर्णय घेणारे, कोणत्याही परिस्थितीत मागे न हटणारे आणि मनापासून प्रेम करणारे. पण मित्रांनो, हीच ताकद कधी कधी त्यांच्याच विरोधात जाते. मी सगळं देतो, पण मला समजून घेणारा कोणी आहे का? मेष राशीचं सर्वात मोठं दुःख हेच असतं, मी सगळ्यांसाठी लढतो, पण माझ्यासाठी लढणारा कोणी आहे का? ते प्रेमात पूर्णपणे झोकून देतात. नात्यात असतील तर शंभर टक्के देतात, पण बदल्यात जेव्हा दुर्लक्ष मिळतं, गैरसमज निर्माण होतात किंवा त्यांना गृहीत धरलं जातं, तेव्हा मेष राशी आतून तुटायला लागते. मेष राशीचं दुःख, बाहेरून धाडसी, आतून अस्वस्थ आत्मा, कायम एकट्याने लढण्याचं ओझं. बामेष राशीच्या लोकांना लहानपणापासून शिकवलं जातं, तू मजबूत आहेस, तुला रडण्याचा अधिकार नाही. त्यामुळे दुःख झालं तरी ते गप्प राहतात, त्रास झाला तरी मदत मागत नाहीत, मन तुटलं तरी हसत राहतात, पण आतमध्ये मन सतत ओरडत असतं. नात्यांमधील सगळ्यात मोठा त्रास. मेष राशी प्रेम करताना पूर्ण मनाने करते, पण समस्या इथून सुरू होते. समोरचा त्यांच्या भावना हलक्यात घेतो, त्यांच्या प्रेमाची कदर कधी झाली नाही, तू जास्त पजेसिव्ह आहे असं म्हटलं गेलं, तेव्हा मेष राशीचं मन अचानक तुटतं. आणि लक्षात ठेवा, एकदा मेषचं मन तुटलं तर ते कधीच पुन्हा तसंच राहत नाही. राग खरं दुःख लपवण्याचं कवच. लोक म्हणतात मेष राशीचे लोक फार रागीट असतात, पण सत्य वेगळंच आहे. मेष रागावतात कारण त्यांना समजून घेतलं जात नाही. दुर्लक्ष झालं, अपमान झाला, शब्दांनी जखम झाली, तेव्हा राग बाहेर येतो, पण आतमध्ये असतं दुःख. ग्रहदोषामुळे वाढलेलं दुःख. ज्योतिषशास्त्र सांगतं, मेष राशीचा स्वामी मंगळ, मंगळ कमकुवत झाला किंवा शनीची वाकडी नजर पडली तर राग वाढतो, नात्यांमध्ये तुटणं येतं, आयुष्यात सतत संघर्ष संघर्ष. त्रास कुठून येतो? ग्रहदोष, मंगळ, शनी संघर्ष आणि कर्माचं रहस्य. मंगळ ग्रह शक्ती देणारा पण त्रासही देणारा. मेष राशीचा स्वामी ग्रह मंगळ. मंगळ म्हणजे धाडस, आक्रमकता, नेतृत्व, ऊर्जा. पण मंगळ बिघडला की काय होतं?
अचानक राग येतो, छोट्या गोष्टीवर मोठा वाद, जोडीदार दुखावला जातो. मी बरोबर हा हट्ट वाढतो. नात्यांमध्ये इगो क्लॅश होतो. मंगळ सप्तम भावात, अष्टम भावात असेल तर विवाहात तणाव प्रचंड वाढतो. शनीचा प्रभाव, संघर्ष आणि विलंब. मेष राशीसाठी शनी म्हणजे संयमाची परीक्षा, कर्माची फेड, उशिराने यश. शनी बिघडला की मेहनत जास्त, फळ कमी, नात्यांत दुरावा, जबाबदाऱ्या वाढतात, मनात एकटेपणा. शनी मेष राशीत नीचस्थ असतो, म्हणून मेष लोकांना आयुष्यात सगळं मिळवण्यासाठी जास्त संघर्ष करावा लागतो. बुध ग्रह, गैरसमज आणि संवाद तुटणे. बुध म्हणजे संवाद, विचार, समजूतदारपणा. जर बुध दुर्बल असेल तर बोलताना चुकीचे शब्द निघतात, समोरचा चुकीचा अर्थ काढतो. माझं म्हणणं कुणालाच कळत नाही ही भावना येते. यामुळे नात्यांमध्ये दुरावा, जोडीदाराशी संवाद कमी, प्रेम असूनही व्यक्त न होणं. नातं टिकवण्यासाठी उपाय अधिक अचूक ज्योतिषीय उपाय. मेष राशीच्या आयुष्यात एक गोष्ट खूप ठळकपणे दिसते, प्रेम मनापासून करतात, पण निभावणं शिकायला वेळ लागतो. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपाय, प्रतिक्रिया थांबवा. मेष राशीचा सगळ्यात मोठा शत्रू आहे क्षणिक राग. नात्यात वाद झाला आणि मेष व्यक्ती लगेच बोलून जाते. उपाय, राग आल्यावर पाच श्वास आत बाहेर घ्या, लगेच उत्तर देऊ नका, आता नाही, नंतर बोलू असं स्वतःलाच सांगा. हे साधं वाटतं, पण हेच उपाय नातं वाचवतो. अहंकार नव्हे, आदर ठेवा. मेष राशीला मान सन्मान फार प्रिय, पण नात्यात मी बरोबर हा हट्ट हळूहळू आपण या भावनेला मारून टाकतो. उपाय, चूक कबूल करणं शिका. माझी चूक झाली हे शब्द वापरा, जोडीदाराला कमी लेखू नका. लक्षात ठेवा, नातं जिंकायचं असतं, वाद नाही. संवाद बदला, शब्द नव्हे, भावना बोला. मेष लोक थेट बोलतात, पण भावना मांडत नाहीत. उपाय, तू असं केलंस ऐवजी मला असं वाटलं असं बोला, ओरडण्याऐवजी मन मोकळं करा. जोडीदार शत्रू नाही, तो तुमचा सहप्रवासी आहे. अचूक ज्योतिषीय उपाय, मंगळ दोष शांती उपाय. मेष राशीवर मंगळाचा प्रभाव खूप तीव्र असतो. मंगळ बिघडला की राग वाढतो, नात्यात संघर्ष, भांडण, तणाव, दुरावा निर्माण होतो. उपाय, मंगळवारी हनुमान चालिसा पठण, लाल फुलं अर्पण करा, मंगळवारी उपवास धरा. शुक्र बळकट करण्याचा उपाय. विवाह आणि प्रेमाचा कारक ग्रह शुक्र. मेष राशीत शुक्र कमजोर झाला की प्रेम कमी वाटणं, आकर्षण कमी होणं, भावनिक दुरावा. उपाय, शुक्रवारी पांढरी फुलं देवीला अर्पण करा, सुगंधी अगरबत्ती लावा, जोडीदाराला वेळ द्या.
गुरु बळकट करा, नात्याला दिशा मिळते. गुरु म्हणजे समज, क्षमा, शहाणपण. उपाय: गुरुवारी पिवळं दान, पिवळा रंग वापरा. मोठ्यांचा सल्ला घ्या. गुरु मजबूत असेल तर नात्यात अंधार टिकत नाही. मेष राशीसाठी येणारा सुवर्णकाळ, सगळं सहन केल्यानंतर आयुष्यात होणारे दहा मोठे बदल. बदल एक, आत्मविश्वासाचा पुनर्जन्म. एक काळ होता जिथे मेष राशीचा आत्मविश्वास तुटला होता. अपमान, अपयश, नात्यांमधील फसवणूक. पण आता तुम्ही पुन्हा उभे राहताय. मी हे करू शकतो, मी हरलेलो नाही. हा आत्मविश्वास बनावट नाही, तो अनुभवातून आलेला आहे. बदल दोन, करिअरमध्ये अचानक उंची. जिथे वर्षानुवर्षे अडथळे होते तिथे अचानक संधी येतात. नवीन जॉब, प्रमोशन, स्वतःचा व्यवसाय, नेतृत्वाची जबाबदारी. मंगळाचा सकारात्मक प्रभाव तुम्हाला फॉलोअर नाही तर लीडर बनवतो. बदल तीन, आर्थिक स्थैर्याची सुरुवात. पैसा येत होता पण टिकत नव्हता, ही मेष राशीची जुनी वेदना. आता खर्चावर नियंत्रण, उत्पन्नाचे नवीन स्रोत, जुनी कर्ज फिटण्याची शक्यता. हळूहळू पण कायमस्वरूपी स्थैर्य. बदल चार, नात्यांमध्ये स्पष्टता. आता मेष राशीला कळतं कोण आपला आहे आणि कोण फक्त उपयोगासाठी. फसवणूक करणारे दूर जातील, खरी माणसं जवळ येतील, भावनिक ब्लॅकमेल संपेल. हे वेदनादायी असतं पण अत्यंत मुक्त करणारे. बदल पाच, विवाह व प्रेमात नवा अध्याय. ज्यांचं नातं तुटलं होतं त्यांना नव्या प्रेमाची चाहूल लागेल. समजूतदार जोडीदार, अहंकारापेक्षा समर्पण, भांडणांपेक्षा संवाद. मेष राशीला आता लढायचं नाही, जपायचं शिकवलं जातं. बदल सहा, मानसिक शांततेचा अनुभव. पूर्वी मन सतत अस्वस्थ होतं, राग, चिडचिड, असहायता. आता झोप सुधारते, मन स्थिर होतं, अध्यात्माकडे ओढ वाढते. हे बदल बाहेरून नाही, आतून घडतात. बदल सात, जुन्या कर्मांचा परतावा. मेष राशीने खूप मदत केली, पण बदलीत वेदना मिळाल्या. आता देव म्हणतो, आता माझी वेळ आहे. अडचणी सहज सुटतात, योग्य वेळी योग्य व्यक्ती भेटते, नशिबाची साथ मिळते. बदल आठ, आत्मसन्मानाची जाणीव. आता मेष राशी म्हणते, मी सगळ्यांसाठी उपलब्ध नाही. सीमारेषा ठरतात, स्वतःची किंमत ओळखली जाते, नाही म्हणायची ताकद येते. हेच खरे परिपक्वतेचं लक्षण आहे. बदल नऊ, आध्यात्मिक संरक्षण. जप, नामस्मरण, श्रद्धा हे आता दिखावा नाहीत. देवावर विश्वास वाढतो, भीती कमी होते, अंतर्मन मजबूत होतं. जणू अदृश्य शक्ती तुमचं रक्षण करत आहे.
बदल दहा, मी हे पात्र होतो ही भावना. सगळ्यात शेवटचा पण सगळ्यात मोठा बदल. एक दिवस मेष राशीचा माणूस स्वतःशी म्हणतो, जे काही घडलं ते मला इथपर्यंत आणण्यासाठीच होतं. दुःखाचं रूपांतर शहाणपणात, त्रासाचं रूपांतर ताकदीत आणि अश्रूंचं रूपांतर आशीर्वादात. जर तुम्ही मेष राशीचे असाल आणि आजही संघर्ष करत असाल, तर हे लक्षात ठेवा, सुवर्णकाळ नेहमी वेदनेनंतरच येतो. देव उशीर करतो पण अन्याय करत नाही. धीर ठेवा, तुमचा काळ सुरू होतो आहे. कमेंटमध्ये आपले विचार मांडायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.